त्याचं कारण असं की 20 तारखेला इथे एक ॲक्सिडेंट झाला होता. एका रिक्षाला रॉंग साईडने येणाऱ्या डंपरने उडवलं होतं आणि ते डंपर आतमध्ये पडलं होतं. तर त्या याच्यामध्ये एक बाई डेथ झालेले आहेत आणि त्यांचा मुलगा हा जखमी झालेला आहे. हॉस्पिटलमध्ये तो अजूनही ICUमध्ये आहे. आणि असं असतानासुद्धा आम्हाला आज समजलं त्यांच्या नातेवाईकांकडनं की बाबा एवढा मोठा ॲक्सिडेंट होऊनसुद्धा तो जो ट्रक चालक आहे, तो ट्रक चालक आला, त्याने ॲक्सिडेंट झाला, त्याला दुसऱ्या दिवशी कोर्टात हजर केला आणि तो सिटी वाजवत निघून गेला. म्हणजे एवढ्या बेजबाबदारपणे ह्या केसचा जो तपास झालेला आहे. आज एक महिला डेथ झालेली आहे, तिचा मुलगा जवळजवळ पूर्णपणे डॅमेज झालेला आहे. एवढं असतानासुद्धा कुठल्याही प्रकारची शहानिशा नाही, कुठल्याही प्रकारचा जो सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे.